प्रशालेत गणितीय दरबार भरला आहे. सर्व मंत्रीगण आपले महत्त्व सांगतील.
प्रधानजी, गणित दिवसाची सुरुवात करावी.
जी महाराज. अंक 1, हाजीर हो. मी आहे अंक 1. जसा आकाशात सूर्य एक, माणसाला नाक एक, असा मी एकमेव एक. अंक 2, हाजीर हो.
जवळ धर रे माईक.
मी आहे अंक 2. जसे माणसाला आहे दोन कान, दोन हात, दोन पाय, असा मी अंक 2. अंक 3, हाजीर हो. मी आहे अंक 3. तीन बिंदू जोडून तयार होतो त्रिकोण. रिक्षाला असतात तीन चाक, असा मी अंक 3. अंक 4, हाजीर हो. मी आहे अंक 4. जसे चौकोनाला चार बाजू, आला माझा मित्र आवडीचा फार. टेबलाला पाय चार, मुख्य दिशा चार, असा मी आहे अंक 4. अंक 5, हाजीर हो. मी आहे अंक 5. हाताला बोटे 5, पहा माझा किती थाट. 500 पैशांचे रुपये 5, असा मी अंक 5. अंक 6, हाजीर हो. मी आहे अंक 6. एका ओव्हरमध्ये असतात 6 बॉल. 6 कोणांचा षटकोन बनतो छान, असा मी आहे अंक 6. अंक 7, हाजीर हो. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत 7, आठवड्याचे वार 7, असा मी अंक 7. अंक 8, हाजीर हो. मी आहे अंक 8. शिवरायांचे होते अष्टप्रधान मंडळ. सूर्यमालेतील ग्रह 8, 8 तासांची निद्रा ठेवेल आरोग्य निरोगी छान, असा मी अंक 8. अंक 9, हाजीर हो. मी आहे सर्वात मोठा एक अंकी 9. नवरात्रीच्या नवदुर्गा, असा मी अंक 9. अंक 0, हाजीर हो. खामोश. मी आहे अंक 0. जिथे काही नाही तिथे असतो मी. 0, तू तर सर्वांपेक्षा मोठा. तुझ्यापासून सुरू झाली ही सृष्टी. तू एक जवळ उभा राहिलास तर त्याची किंमत होते 10. तू जर 9 जवळ उभा राहिलास तर तुझी किंमत होते 90.
तू ज्याचा शोध लावला महान गणितज्ञ आर्यभट्टांनी, तुझ्यामुळे पूर्ण होतो हा संख्यांचा संच तयार. तुझ्यामुळे होतो हा पूर्ण संच संख्यांचा तयार. Thank you.